नमस्कार, मी साक्षी अनासने, S MARATHINEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मिलिंद देवरा यांचा शिंदे गटात जाहीर प्रवेश. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेची सुनावणी 22 जानेवारीला. अध्यक्षांच्या कामकाजाचा कोर्टाकडून आढावा घेतला जाण्याची शक्यता. संजय राऊतांचे 3 इंद्रिय निकामी झालेत, अमोल मिटकरी यांची टीका. CORONA चा संसर्ग वाढला, JN-1 व्हेरियंटचा आकडा 1200च्या पार. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेला मणिपूरमधून सुरुवात. आंबेवणी ते करंजी रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा ग्रामस्थांचा आरोप. आता पाहूया ठळक बातम्या विस्ताराने. आंबेवणी ते करंजी या दरम्यानचे रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असा ग्रामस्थांचा आरोप. पाहूयात या संबंधित सविस्तर वृत्त.
आंबेवणी ते करंजी रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे. आंबेवणी ते करंजी सिमेंट काँक्रिटीकरण रस्ता मंजूर असून यापूर्वीचा रस्ता अतिशय खराब अवस्थेत होता. या कामासाठी निधी मिळाला, परंतु रस्ता करणारी कंपनी आमदारांच्या जवळची असल्याचे सांगून सदरच्या रस्त्याचे काम गुणवत्ता राखली जात नाहीये. निकृष्ट दर्जाची खडी टाकून फाउंडेशन तयार केले जात आहे वर जोर जबरदस्तीने मातीत माती मुरूम टाकून रातोरात दगड बुजवण्याचे काम करण्यात येत आहे, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. यावेळी अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. कामाच्या सुरुवातीला दर्जा राखला जात नसेल तर या कामाचे काँक्रिटीकरण कशा प्रकारे होईल, असा सवाल करंजी व आंबेवणी येथील ग्रामस्थ करत आहे. अधिकाऱ्यांनी जाणून बुजून केलेले दुर्लक्ष म्हणजे कामाचा भ्रष्टाचार आहे, असे ग्रामस्थांनी सांगितले आहे. तालुका प्रतिनिधी येस मराठी, आंबेवणी.
SHIRDI साकुरी शिव ते SAPTSHRUNGI गड इथे साईंच्या पालखी रथाचे आयोजन करण्यात आले होते. पाहुयात त्याचा एक स्पेशल रिपोर्ट.
SHIRDI साकुरी शिव येथून श्री शिवभक्ती मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी मंडळाच्या प्रमुख अंबादास आसने यांच्या नेतृत्वाखाली SHIRDI ते SAPTSHRUNGI गड SAI TE AAI साईनाथांची पालखी रथाचे आयोजन केले जाते. यंदा पदयात्रेचे 25वे वर्ष असून दरवर्षी MAKARSANKRANT ला SHIRDI साकुरी येथील पदयात्रेकरू SAPTSHRUNGI गडावर आदिमायचरणी नतमस्तक होतात. सुरुवातीला 7 पदयात्रेकरूंनी सुरू झालेल्या पदयात्रेत दरवर्षी वाढ होत आहे. यावर्षी 180 पदयात्रेकरू भाविक पालखी यात्रेत सहभागी झाले होते. गेल्या 13 वर्षापासून येथील जगदंबा माता मंदिरात जगदंबा माता संस्थानाच्या सहकार्याने भोगी व MAKARSANKRANT च्या पूर्वसंध्येस दीपोत्सव साजरा केला जातो. काल रविवार दिनांक 14 रोजी मंडळाच्या सदस्यांनी सायंकाळी 6:30 वाजता मंडळाच्या पदयात्रेकडून भाविकांनी प्रथम जगदंबा मंदिर, सभामंडप, तलाव व परिसरात दिव्यांची आकर्षक मांडणी केली व त्यानंतर शिस्तबद्ध व नियोजन करीत पणत्या प्रज्वलित करण्यास सुरुवात केली. 7:30 वाजता जगदंबा देवीची आरती सुरू होईपर्यंत मंदिर परिसरात 14,001 दिवे प्रज्वलित करून आदिमायेची सांज आरती करण्यात आली. यावेळी जगदंबा मंदिर व परिसर दीपोत्सवाच्या प्रकाशाने उजळून निघाला होता. दीपोत्सवानंतर महामंडलेश्वर स्वामी काशीनंदजी महाराज सरस्वती यांचे भोगीनिमित्त जाहीर हरी कीर्तन झाले. SHIRDI येथून 11 जानेवारीला निघालेला SAIBABA ंचा रथ व पालखी आज दिनांक 15 जानेवारी रोजी MAKARSANKRANT च्या दिवशी VANIGAD वर आदिमाया सप्तशृंगीच्या भेटीसाठी दाखल होणार आहे. पदयात्रेसाठी भाऊसाहेब महाराज गजभार, माणिक महाराज वाघ, चंद्रकांत महाराज इंगळे व सहकारी दीपोत्सव यशस्वीसाठी शिवशक्ती मंडळाचे सदस्य, SAPTSHRUNGI देवी न्यासाचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, उपाध्यक्ष प्रवीण देशमुख, मनोज थोरात, अमोल देशमुख, लहानुबाई थोरात, पोपटराव थोरात, रमेश देशमुख, सुरेश देशमुख, गणेश देशमुख, रवींद्र थोरात, राकेश थोरात, रोशन थोरात यांचे सहकार्य लाभले.
या ठिकाणी पोहोचू शकत नाही, परंतु यावर्षी मातेची कृपा झाली आणि या ठिकाणी हा योग आलेला आहे. तेव्हा या सगळ्या पदयात्रींना मी धन्यवाद देतो आणि तुम्ही ग्रामस्थ देखील या ठिकाणी सहभागी होता.
शिवशक्ती मित्र मंडळ गेल्या 25 वर्षापासून हा SHIRDI SAI TE AAI असा SHIRDI ते VANI पदयात्रा सोहळा काढत असतो. गेल्या पहिल्या वर्षी 7 जणांनी सुरू केलेला हा सोहळा आज एक वैभवशाली परंपरा सांभाळत 25वा वर्ष आज पूर्ण करते. आणि आमचा हा आई ते SAI TE AAI हा सोहळा जात असताना आमच्या सोहळ्याचा सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम जो असतो तो आई जगदंबे मातेच्या मंदिरामध्ये साजरा केला जाणारा हा दीपोत्सव. हा दीपोत्सव गेल्या 13 वर्षापासून आम्ही सुरू केलेला आहे आणि पहिल्या वर्षी 2100 दिव्यांनी सुरू केलेला हा दीपोत्सव प्रत्येक वर्षी त्यात हजाराची भर टाकत आम्ही आता हा 14,001 दिव्यांचा हा दीपोत्सव आज साजरा केलाय. हा दीपोत्सव म्हणजे आमच्या वतीने SAIBABA ंच्या श्रद्धा आणि सबुरीचा संदेश घेऊन आईच्या पायी जात असताना हा भक्तीचा दिवा आम्ही येथे लावत असतो.
हा भक्तीचा दिवा लावत असताना आमच्या प्रत्येकाच्या मनात श्रद्धा आणि सबुरी ही भरलेली असते आणि ही जी ऊर्जा असते ही ऊर्जा घेऊन आम्ही आमच्या घरच्या प्रपंचात जात असतो आणि एक वर्षभर या ऊर्जेच्या जीवावर आमचा प्रपंच असेल किंवा पारमार्थिक जीवन असेल ते समृद्ध होत असतं. हा आमचा प्रत्येकाचा मानस आहे.
आज 14 तारीख, आज दीपोत्सव झाला, काय सांगाल?
आज भोगी आहे आणि भोगीनिमित्त शिर्डीहून ही दिंडी SAPTSHRUNGI गडावर जात असते आणि तिचा आजचा जगदंबा माता मंदिरात मुक्कामी आहे आणि त्या निमित्ताने त्यांनी इथं फार मोठा दीपोत्सव साजरा केला आणि तो दीपोत्सव पाहून फार सगळेच वणीकर आनंदित झाले. आणि
येस मराठीसाठी शामराव सोनवणे, दिंडोरी.
चांदवडमध्ये CPLचा अंतिम सामना पार पडलाय, घेऊया त्याचा एक आढावा.
चांदवड शहरातील युवा वर्गातील बहुचर्चित चांदवड CPL म्हणजे चांदवड प्रीमियर लीग केदारनाना चषक क्रिकेटचे गेल्या 15 दिवसापासून स्पर्धा चालू होत्या. नवजीवन संघाने प्रथम बॅटिंग करत 10 ओव्हरमध्ये 98 रन करत 99 रनाचे लक्ष्य विराट इलेव्हनला दिले. मात्र विराट इलेव्हन तर्फे 8 ओव्हरमध्ये हे लक्ष्य पूर्ण करून यंदाचे चांदवड CPL Kedarnana चषक अंतिम सामना विजयी केला. यावेळी विराट इलेव्हनचे संघ मालक संतोष बडोदे व त्यांच्या टीमने मोठा जल्लोष साजरा केला. चांदवड CPLमध्ये अंतिम विजयी संघास भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष केदारनाना आहेर यांच्यातर्फे 50,000 रोख स्वरूपाचा पारितोषिक व मोठी ट्रॉफी घेऊन गौरवण्यात आले. तसेच द्वितीय संघास 31,000 रुपये व ट्रॉफी, तृतीय संघास 21,000 रुपये व ट्रॉफी व चौथ्या संघास 15,000 रुपये व ट्रॉफी. तसेच अंतिम सामन्यात सामनावीर म्हणून उत्तम गोलंदाज, उत्तम फलंदाज व उत्तम खेळाडू तसेच चांदवडमध्ये सर्वाधिक रन करणाऱ्या खेळाडूस स्मृतिचिन्ह व ट्रॉफी देण्यात आली.
यावेळेस जोरदार तटवण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय फाईन लेग रिजन मध्ये 4 धावांसाठी. बॅटचा एज घेऊन चेंडू गेलाय डिक्लेअर झोन मध्ये 4 धावांसाठी. इसी बीच
गोपाल आतकर.
फाइनल का मुकाबला शॉट की गेंद, इस गेंद को खेल दिया लेग साइड रीजन में 1 बाउंस 4 रनों के लिए. पहली गेंद पर पनिशमेंट देते हुए यहाँ पर रफीक को गोपाल ठाकरे. एक बार फिर से पटकी हुई गेंद, गेंद जाती हुई लेग साइड रीजन में और देखते हैं यहाँ पर कितने रन मिलते. और एक बार फिर से खराब फील्डिंग वहां पर, गेंद जाती हुई 4 रनों के लिए. साइड स्क्रीन के बाजू में बैठे हुए नीलेश जाधव और तगड़ पड़े. एक बार फिर से फ्लाइट डिलीवरी, इस गेंद को खेल दिया है शॉर्ट कवर के हाथों में, कोई रन. अच्छी फील्ड वहां पर, अच्छी वापसी करते हुए वहां पर. एक बार फिर से बढ़िया गेंद, इस गेंद को सम्मान के साथ खेल दिया, रनआउट का मौका वहां पर, गलत थ्रो वहां पर, अगर डायरेक्ट हिट होता.
जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्या गणेशसाठी. यानंतर या स्पर्धेमध्ये तिसऱ्या बक्षिसाचे मानकरी, दुसऱ्या बक्षिसाचे मानकरी नौजवान न्यू स्टार संघमालक आणि सर्व खेळाडू सचिन माळी. आणि यानंतर सातव्या सीझनचे विजेते संघ, विजेता संघ यांनी खेळाडू प्रतीक भालेराव, गणेश कदळे आजच्या सामन्याचे सामनावीर यांनी तो चषक स्वीकारायचा आहे. सर्वांनी.
येस मराठीसाठी धनंजय पाटील, चांदवड.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस MARATHINEWS यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस MARATHINEWS.